मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याचा tiser आता प्रदर्शित झालेला आहे आणि नऊ तारखेला शिवतीर्थावर मनसेचा गुढीपाडवा मेळावा होतोय. नक्की काय घडतंय, काय घडलंय हे मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचं असं आहे असं या टीजरमध्ये आहे आणि त्यामुळे राज ठाकरे काय बोलणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं. माझ्या तमाम महाराष्ट्र सैनिक बंधू भगिनींनो, सस्नेह जय महाराष्ट्र. सालाबादप्रमाणे यावर्षी नऊ एप्रिलला शिवतीर्थावर आपला गुढीपाडवा मेळावा आहे. गेले काही आठवडे आपल्या पक्षाबद्दलच्या घडवल्या गेलेल्या चर्चा, लढवले गेलेले तर्कवितर्क याकडे मी शांतपणे बघत होतो. तुम्हाला पण अनेकांनी प्रश्न विचारून भंडावून सोडलं असेल, पण आता वेळ आली आहे या सगळ्यावर तुमच्याशी बोलण्याची. नक्की काय घडलंय, नक्की काय घडतंय हे सांगण्याची. नऊ एप्रिलला शिवतीर्थावर या, मला आपल्याशी प्रत्यक्ष बोलायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
खरं तर तयारी तर जोरदार चालू आहे. आचारसंहितेचं थोडंसं त्याच्यावर सावट आहे, तरी देखील तयारी दरवर्षी जी होते त्याहीपेक्षा जास्त अधिक प्रमाणात आम्ही तयारी करतो. राज ठाकरे साहेबांचे सर्वच कार्यक्रम हे भव्य दिव्य असतात, त्याप्रमाणे यंदाचा गुढीपाडवा देखील भव्य दिव्य असेल आणि पाडवा मेळावा असल्याकारणाने आजूबाजूला रोषणाई आणि अन्यही अनेक नाविन्यपूर्ण गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील, ज्या मलाही अजून माहीत नाहीत. अनेक गोष्टी आहेत की त्या तुम्हाला पाहायला त्या दिवशी पाहायला मिळतील. आणि राज ठाकरे साहेबांनी जसं काल टीझर आणि ट्विट केलेलं आहे त्याप्रमाणे नक्की महाराष्ट्राच्या आणि भारताच्या राजकारणात ज्या काही घडामोडी होत आहेत, नक्की काय घडलंय आणि काय घडणार आहे किंवा काय घडतंय याच्यावर नऊ तारखेला राज ठाकरे साहेब मनसेची भूमिका मांडतील.